ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोते हो, Dnyansevapratishthan मार्फत गंगादशहरा निमित्त सुरू केलेल्या the riversofindia या सिरीजच्या पहिल्या भागात आपले सहर्ष स्वागत. आज आपण समुद्र या तीर्थाबद्दल ऐकणार आहोत. होय, समुद्र याला सुद्धा आपल्या भारतीय वैदिक संस्कृतीत तीर्थाचे स्थान प्राप्त झाले आहे. सर्व नद्या, तीर्थे यांचे अंतिम गंतव्य हे समुद्र असते. त्या सर्वांचे पाणी शेवटी समुद्रात येऊनच मिसळते. म्हणूनच समुद्राला देखील तीर्थ म्हणून मान्यता प्राप्त झाली आहे. समुद्र हा अथांग आहे, अतिशय विशाल आहे. त्याचबरोबर त्यात आपण जे काही अर्पण करू ते तो सगळे स्वतःत सामावून घेतो. अनेक नद्या, तीर्थे यांच्या शुद्ध पाण्याबरोबर काही घाणसुद्धा समुद्रामध्ये जातेच की, पण ते सगळं काही समुद्र आपल्यात सामावून घेतो. इतका विशाल असून सुद्धा तो स्वतःची मर्यादा कधीच ओलांडत नाही. या दोन्ही गोष्टी आपण समुद्राकडून निश्चितच शिकू शकतो. भौगोलिकदृष्ट्या पाच महासागर सांगितले आहेत. प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंद महासागर, आर्क्टिक महासागर आणि अंटार्क्टिक महासागर. पण पौराणिकदृष्ट्या आणि भारतीय संस्कृतीच्या दृष्ट्या सात अजून वेगळ्या प्रकारचे महासागर आहेत. ते म्हणजे लावण सागर, इक्षुरस सागर, सुरासागर, धृतसागर, दधिसागर, क्षीरसागर आणि गोडा पाण्याचा सागर. समुद्राचं वर्णन करताना एक हिंदी कविता आठवते. ओहरे ताल मिले नदी के जल में, नदी मिले सागर में, सागर मिले कौनसे जल में कोई जाने ना. कारण सर्व नद्यांचं, तीर्थांचं अंतिम गंतव्य हे सागर आहे. त्याचप्रमाणे आपल्या आध्यात्मिक जीवनाचं सुद्धा अंतिम गंतव्य हे परमात्मा श्री विठ्ठलच असलावे. त्या अथांग समुद्राला वंदन करून आज इथेच थांबूया आणि पुढचा व्हिडिओ पाहण्याकरता Dnyansevapratishthan यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा.